आजचं ध्यान सुद्धा असंच आहे, जे आपल्या मनाला शुद्ध करेल, जे आपल्या मनाला सामर्थ्यशाली करेल आणि हे सगळे विचार जिथे दुःख, त्रास, वेदना राहतात त्यापासून बाहेर काढून आपल्याला कर्मामध्ये आणेल, चांगल्या कर्मामध्ये. शेवटी आपल्या पाठीशी कोण उभं राहणार आहे? आपल्या पाठीशी आपली चांगली कर्म उभी राहणार आहेत. तेव्हा आजच्या मेडिटेशनला आपण सुरुवात करूया. तुम्ही तयार आहात? ध्यानासाठी तुम्ही बसा, डोळे बंद करा आणि पूर्ण लक्ष सूचनांकडे द्या. सर्वात आधी डोळे बंद करून स्वतःच्या शरीराचा, मनाचा अनुभव करा. आपल्या गुणदोषांसह स्वतःला स्वीकार करा. पुढील आयुष्यामध्ये अजून चांगलं करण्याचे खूप मार्ग आपल्याला मिळणार आहेत. जीवनात सुंदर अशी प्रगती करायची आहे. स्वतःची प्रगती करायची, स्वतःच्या कुटुंबाची प्रगती करायची. आपलं जे काही कार्य आहे ते कार्य करत असताना आपली भूमिका छान चांगल्या प्रकारे पार पाडायची आहे आणि एक यशस्वी जीवनामध्ये आपल्याला व्हायचं आहे. आणि असे सुंदर सुंदर मार्ग आपल्याला मिळत जाणार आहेत. जे घडून गेलं ते आपण आता बदलू शकत नाही, पण या इथपासून पुढे आपण नेहमी शांतपणे निर्णय घेऊ आणि कर्म करू, हे आपण नक्कीच करू शकतो. आणि त्यामुळे आपण जसे आहोत त्या सगळ्या चांगल्या वाईट घटनांसह आपण आता आपल्या स्वतःला स्वीकार करू.
संपूर्ण लक्ष नाकाकडे आणि पुढील थोडा वेळ आपला स्वतःचा आपोआप चालू असलेला श्वास हा फक्त पाहायचा आहे. श्वास कसा येतो, श्वास कसा जातो, बारकावे टिपूया. श्वासाबद्दलचे बारकावे टिपायचे आहेत. श्वास कसा येतो, येताना नाकाला स्पर्श करतो, जाताना सुद्धा नाकाला स्पर्श करतो. फक्त पहा, शुद्ध श्वास आहे आपल्यामध्ये, जीवन ऊर्जा तो नेहमी खेळती ठेवत असतो. शुद्ध श्वास आहे, त्या शुद्ध श्वासाकडे फक्त पहा. श्वासाबरोबर होणारी शरीराची हालचाल त्याकडे लक्ष द्या. छाती, पोट, खांदे आपोआप सुरू असलेल्या श्वासाबरोबर शरीराची स्वाभाविक हालचाल होत आहे आणि श्वासाचा स्पर्श. संपूर्ण लक्ष श्वासाकडे. प्राण पूर्ण, अपान शून्य. येणारा श्वास म्हणजे प्राण. पूर्ण लक्ष द्या. श्वास जेव्हा भरून थांबला, श्वास आपोआप दोन वेळेला थांबतो. एकदा भरतो तेव्हा थांबतो आणि एकदा सुटतो तेव्हा थांबतो. एक गॅप आहे, त्याला म्हणतात पूर्ण आणि शून्य. प्रत्येक श्वासामध्ये दोन गॅप आहेत. पहिले प्राण, मग पूर्ण, मग अपान, मग शून्य. पूर्ण लक्ष द्या बघू. हे ऊर्जा चक्र आहे. या श्वासोश्वासाच्या चक्रामुळे आपल्या शरीराला जीवन ऊर्जा मिळत असते.
संपूर्ण श्वासाकडे लक्ष. श्वास हे सत्य आहे आणि भरकटलेलं मन ही कल्पना. पाहता पाहता मन भरकटेल तेव्हा त्याला प्रेमाने पुन्हा एकदा श्वासावर घेऊन यायचं आहे. आता पूर्ण लक्ष द्या. प्राण पूर्ण, अपान शून्य. मनोमन म्हणायचं प्राणाच्या वेळेला प्राण. जेव्हा वर जाऊन श्वास थांबेल तेव्हा पूर्ण, जेव्हा श्वास सुटत आहे तेव्हा अपान, आणि जेव्हा श्वास सुटून थांबला तेव्हा शून्य. करा बघू, पूर्ण फोकस करा. मन सजग सचेत, पूर्ण लक्ष श्वासाकडे, प्राण पूर्ण, अपान शून्य, संपूर्ण लक्ष श्वासाकडे. पुढची खोल स्टेप आता घेऊया, त्याआधी पुन्हा एकदा करू. प्राण पूर्ण, अपान शून्य, पूर्ण लक्ष. प्राण पूर्ण, अपान शून्य. आपल्या मनाला हीलिंग द्यायचं आहे. हीलिंग म्हणजे उपचार करणारी ऊर्जा. आजचा हा पाठ शिकायला चाळीस मिनिटं, पण हे हीलिंग मेडिटेशन करायला केवळ दोन मिनिटं.
हे जर रोज केलं तर आपण रोज फार चांगल्या प्रकारे आपला पूर्ण दिवस जाईल, उत्साहाने जाईल. आणि म्हणून हे आजचं हीलिंग मेडिटेशन आहे. पूर्ण लक्ष द्या. प्रत्येक श्वासाचं आवर्तन पाहायचं आहे. प्राण पूर्ण, अपान शून्य. हृदय धडधडत आहे. हार्टबीटचा अनुभव करायचा. प्राण पूर्ण, अपान शून्य. हार्टबीट सुद्धा सुंदर अशी हृदयाची स्पंदन जाणवू देत. जर श्वासावरती संपूर्ण लक्ष केंद्रित केलं तर आपोआप आपल्याला सुंदर अशी हृदयाची स्पंदन जाणवू लागतात आणि मन हे ध्यानस्थ होतं. नीट लक्ष द्या. प्राण पूर्ण, अपान शून्य आणि हृदयाची धडधड दोन्ही एकत्र. शरीर रिलॅक्स, मन शांत, संपूर्ण लक्ष श्वासाकडे आणि हृदयाच्या धडकण्याकडे. आज मी रागावणार नाही. हे आता हीलिंग अफर्मेशन्स आपण देतो आहोत. ही शुद्ध शांतीची अवस्था आहे. अशा अवस्थेमध्ये आपल्या अवचेतन मनावर आपण हीलिंग संस्कार करू. पहिला संस्कार हा आहे, आज मी रागावणार नाही. आजचा दिवस व्यवस्थित पार पाडीन. दिवसभरातले सर्व घटना प्रसंग यांना शांतपणे सामोरे जाईन. कोणी काही बोललं किंवा मनाविरुद्ध काही घडलं तरी शांतपणे त्याचा अनुभव घेईन. आज मी रागावणार नाही.
आज मी काळजी करणार नाही. पूर्ण लक्ष शुद्ध श्वासाकडे, प्राण पूर्ण, अपान शून्य आणि हृदयाची धडधड. जर माझ्यापाशी प्रकृती खेळते आहे, हे जे ऊर्जा चक्र आहे याचा अनुभव बघा. आपण काहीही करत नाही आणि तरी सुद्धा बघा आपलं शरीर, मन, जीवन कसं सुरळीत चालू आहे. तेव्हा या प्रकृतीवर आपण जी ध्यानधारणा करतो, ज्या प्रकृतीची जी आपल्यामध्ये ऊर्जा स्वरूपात खेळते आहे आणि आपल्याला लागणाऱ्या सर्व गोष्टी ती देत आहे, हेच आपण ध्यानाद्वारे शिकत आहोत. आणि असं असताना मी कशाला बरं काळजी करू? ही जी ऊर्जा आहे, जिने एवढे वर्ष प्रत्येक क्षणी श्वासामार्फत माझ्यात येऊन मला मार्ग दाखवला, ऊर्जा दिली, अशी खेळती ऊर्जा, जीवन चालवणारी शक्ती मज जवळ असताना मी का बरं काळजी करू? आज माझी सर्व कर्म, सर्व कामे मी व्यवस्थित, पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने आणि प्रामाणिकपणे पार पाडीन. पूर्ण विश्वास, सर्व नाती, सर्व रोल्स आपले, ऑफिसमधला आपलं कार्य, घरी आपलं कार्य प्रामाणिकपणे आणि अत्यंत सुंदरपणे, उत्साहाने, विश्वास ठेवून मी पार पाडीन. आज मी स्वतःशी आणि इतरांशी प्रेमाने, आपुलकीने वागीन, दयाळूपणे वागीन आणि मला जे जे काही चांगलं मिळालं आहे माझ्या आयुष्यामध्ये, अशा बऱ्याच गोष्टी आहेत आपल्याला आयुष्यामध्ये चांगल्या मिळाल्या, अशा त्या सर्व चांगल्या गोष्टी, अर्थात माझ्या आयुष्यातील जे आशीर्वाद आहेत त्याबद्दल मी ऋणी राहीन, आभारी राहीन. संपूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित, प्राण पूर्ण, अपान शून्य. नीट फोकस करा.
प्राण पूर्ण, अपान शून्य. हृदयाची धडधड अनुभवा. फार सुंदर, फार छान. आज आपण एक सुंदर असं मेडिटेशन केलं, हीलिंग मेडिटेशन केलं. यापुढे जेव्हा हे मेडिटेशन करू तेव्हा अधिक सुंदर करू. आणि आता हळूहळू डोळे उघडू शकता आणि या ध्यान अनुभवातून बाहेर येऊ शकता.